नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या ॲक्टिव्ह फार्मर यूट्यूब चॅनलवरती. तर जसं की मित्रांनो, आपण आता इथं झेंडू लागवडचं नियोजन पाहत आहोत. यामध्ये आपण आता ठिबक घेतलेला आहे आणि ठिबक आथरून समजा त्याला पॅक केलेला आहे आणि साधारणतः एका ठिबकच्या मध्ये पाच फुटाचं अंतर आहे, पाच फुटाचं अंतर आहे आणि आपण रोपाचं एक फुटाचं अंतर ठेवणार आहेत, म्हणजे पाच बाय एकवरच आपण याची लागवड करणार आहोत. दाट का केली जाते मित्रांनो लागवड थोडीशी, तर रोपं पण बसतील आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसात जी आपली झेंडू पडण्याची जी समस्या आहे तर कुठेतरी ती थोडीशी कमी होईल का, तर त्याला आधार भेटल्यासारखा होतो. जज आम्ही इथून मागं असं आहे थोडंसं पातळ दीड दोन फुटावर पण लागवड करून बघितली, पण ते झेंडू सहज पाडला जातो तो. कारण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तेच आहे का माल लागल्याच्या नंतर त्यांनी पुढं काढणीच्या वेळेस आपल्याला झेंडू हा पडतो. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपण गेल्या आता दोन वर्षापासून अशाच पद्धतीची लागवड करतो, म्हणून यंदाही आपण त्याच पद्धतीने लागवड केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आम्ही तणनाशक फवारतो. आता हे तणनाशक म्हणजे बराच महत्त्वाचा मुद्दा आहे हा. तर तणनाशक कसं केलं जातं याचं मी तुम्हाला हे काय कोणी रिकमेंड नाही करीत, पण एक आपला शेतकरी अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. जे आपलं कांद्याचं तणनाशक आहे goal आणि टर्गा, तर हे आपण झेंडू लागवड करायची ज्यावेळेस आपल्याला झेंडू लागवड करायची त्याच्या पाच ते सहा दिवस अगोदर, किती पाच ते सहा दिवस अगोदर आपण मोकळ्या रानात आता मग यामध्ये आपण ते फवारून घेतो. तर का मित्रांनो, तर ह्या फवारणीमुळे इतका फायदा होतो आपला. आता आम्ही गेल्या पाच सहा वर्षापासून त्याचा अनुभव घेत आहोत. जवळजवळ आपल्याला म्हणजे जी एक पहिली खुरपणी ती आपली शंभर टक्के वाचती, जे समजा आणि मजुरीचा खर्च पण वाचतो. काय होतं तर दोन अडीच तीन महिने असणं चालणारं पीक असल्यामुळं त्यामध्ये तणाचा प्रादुर्भाव भरपूर होतो. मग आपलं पहिला एक खर्च वाचावा आणि त्रास पण कमी व्हावा या उद्देशाने आम्ही goal आणि टार्गाची फवारणी करतो. तर पण शेतकरी मित्रांनो, हे फवारणी करत असताना ही एक महत्त्वाची बाब आहे का ज्यावेळेस आपल्याला झेंडू लावायचा आहे त्याच्या चार पाच ते सहा दिवस अगोदर ही फवारणी झाली गेली पाहिजे आणि झेंडू लावल्यानंतर पण ही फवारणी जमत नाही. हे झेंडू लावायच्या अगोदरच ही फवारणी होणे गरजेचं आहे, नाहीतर झेंडूचे. तर त्या हिशोबाने आम्ही आज त्याची तणनाशकची फवारणी करत आहोत. आणि साधारणतः त्याचं आप एका पंप सोळा लिटरचा पंप आहे आपला बॅटरी पंप, त्याला आपण goal पंधरा एम एल आणि व्हिप सुपर किंवा टर्गा सुपर वीस एम एल ह्या प्रमाणात आपण त्याची फवारणी करतो. गोलचा विचार केला तर ते आलेल्या तणाव पण ठीक समजा होतं आणि थोडंसं बीजनाशक च्या पद्धतीने पण ते काम करतं. तर या हिशोबाने आम्ही इथं फवारणी करणार आहोत. मी आता तुम्हाला दाखवतो ते. शेतकरी मित्रांनो, हे पहा आपण आता हे गोल आहे, गोल आपण साधारणतः पंधरा एम एल या हिशोबाने घेणार आहोत. आणि या प्रमाणात घ्यायचं. हे असं आपण कोणत्याही सीजनच्या वेळेस ज्यावेळेस आपण झेंडू लागवड करणार आहे, कधी पण लागवड करणार आहे, तर त्यावेळेस आपण हा प्रयोग करू शकतो. <clears throat> इतर वेळीसुद्धा काही अडचण नाही. तर रान आपलं फवारा मारताना ओल ओलसर पाहिजे. आता सध्या पावसामुळं काय आहे, झिमझिम चालू आहे इकडं, त्यामुळे ऑलरेडी ते ओलसरपणा आहेच त्याच्यात. याला बंद केलं.